ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक तेराचे शक्ती केंद्र प्रमुख संजय गेजगे व धागा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री गेजगे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक तेरामध्ये वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय मिश्रीलाल जाजू व विजय गिरमल यांच्या हस्ते महिलांना हळदी कुंकवाचे करंड व लकी ड्रॉ कुपन वाटप करण्यात आले. या लकी ड्रॉ कुपनमध्ये पहिले बक्षीस बत्तीस इंची L E D T V, दुसरे बक्षीस फ्रूट ज्युसर, तिसरे बक्षीस वॉटर फिल्टर असे बक्षीस ठेवण्यात आले आहेत. या कार्यक्रम प्रसंगी शशिकांत मोहिते व सौ श्री रमेश पवार, राजेंद्र तळेकर, विठ्ठल शिंदे, संजय गंथडे, बगाडे मामा, सचिन पाटील, शंकर पारसे, वसंत कवळकट्टी यांच्या हस्ते हळदी कुंकू करंड व लकी ड्रॉ कुपन वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी सुरेश सोळवंडे, शिवाजी भस्मे, पिंटू गायकवाड, सौरभ धेंडे, दीपक सोनवणे यांनी परिश्रम घेतले.